मातोश्री म्हाळसा माता, सोमेश्वर भगवान, महंत एकशे आठ स्वामी सोमेश्वरनंदगीरी महाराज, गोमाते की जय, मृत्युंजयेश्वर भगवान, शिवऋषेश्वर भगवान, सारंगेश्वर भगवान, रामनाथेश्वर भगवान, हरिओम हर हर महादेव. आजच्या या सहाव्या दिवसाच्या का
पाच मिनिटं आपण सर्वांनी भजन करू. सर्वांनी भजनाला वरती हात. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
पार्वतीच्या संगे काशी विश्वनाथ विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की. सर्वप्रथम जे अनुष्ठान चालू आहे बाबाजींचं पस्तीसव्या पुण्यस्मरणानिमित्ताने, आणि ह्या अनुष्ठान निमित्ताने भगवान दत्तात्रयचाही जन्म म्हणजे भगवान परमात्मा अवतार रूपी असतो, कारण का देव हा अवतार रूपी असतो, मनुष्य हा जन्मरूपी असतो. म्हणून पूजनीय बाबाजींचं पण पस्तीसवं जे पुण्यस्मरण आहे, विचार करा बघा, आज जे गुरुवर्य सर्वांना आपण मानतो सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, अंकशास्त्राने जर घेतलं तर आज तारीख किती आहे? बारा. महिना कितवा आहे? बारा. आणि सद्गुरु जनार्दन स्वामींच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष किती आहे? अकरा. किती आहे? बारा आणि बारा चोवीस. अच्छा, चोवीस मध्ये अकरा मिळवा, किती होते? चोवीस आणि अकरा पस्तीस. आणि बाबाजींचं पुण्यस्मरण किती आहे? मग विचार करा, सद्गुरु जनार्दन स्वामीचा अंकशास्त्राने विचार केला तर पस्तीसवं पुण्यस्मरण आहे. विचार करा अंकशास्त्रामध्ये. मग ह्या पुण्यस्मरणार्थी बाबाजीने आपल्याला जी परंपरा लावून दिलेली त्याच परंपरेच्या मार्गावर चालणारे असणारे एकशे आठ स्वामी सोमेश्वरगिरी बाबा, बरोबर आहे का? सगळे बाबा लोक मोठ्या बाबाजींच्याच मार्गदर्शनाने चालतात.
जे मोठ्या बाबाजींनी सांगितलं ते सर्व संत त्यांचे नियम नियम असल वगैरे वगैरे अन्यथा काही असल, ते जे बाबाजींचे नियम असतात त्या नियमातून आपल्याला अनुष्ठान प्राप्त होतं. म्हणून ह्या पस्तीसव पुण्यस्मरण बाबाजींचं आहे. तर याच्यामध्ये पस्तीसव पुण्यस्मरणामध्ये बाबाजी एका वेळेस एक अनुष्ठान चालू होतं सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचं. आणि सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचं अनुष्ठान चालू असताना ही काकोळ्यातली गोष्ट आहे. कुठली आहे? काकोळ्यातली. तर तिथं अनुष्ठान करत असताना बरेचसे महात्मा होते आणि बरेचसे महात्मा असल्यानंतर बाबाजींनी सगळ्यांना नियम सांगितले होते. पण त्याच्यातले एक जे महात्मा होते ते थोडेसे आलसी होते, म्हणजे उठत नव्हते लवकर, लवकर काम करत नव्हते. म्हणून बाबाजी काय करायचे, त्यांना थोडंसं ओरडून बोलायचे. काय बोलायचे मोठे बाबाजी? अरे बाबा तुला समजत नाही, सूर्य उगायच्या आत उठलाच पाहिजे. माझं शरीर एवढं थकलेलं आहे, मी एवढं थकलेलं आहे, पण तरी मी आज बी उठतो. चारलाच बाबाजींचे स्नान व्हायचं आणि विधीला बाबाजी तयार राहायचे. बाबाजी त्याला सांगायचे माझं शरीर थकलेलं आहे तरी पण मी चारलाच उठून स्नान करून पाच वाजता विधीला तयार असतो. मग असं एक दोन दिवस झालं, चार दिवस झालं, पाच दिवस झालं. मग एक दिवस काय झाले, बाबाजी असं त्याला ओरडून बोलले. ओरडून बोलले म्हणजे त्यावेळची शिवी अशी मूर्ख गाढवा, काय त्यावेळची शिवी मूर्ख किंवा गाढवा. तर मग तोला बाबाजी बोलले अरे मूर्खा लवकर यायचं तू, तर आलाच नाही. मग त्याने काय सांगितलं की मला बाबाजींनी शिवी दिली. अरे ती शिवी नाही, त्याच्यात शिव आहे. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी सांगितलं काय, ती शिवी नाही, त्याच्यात काय भगवान शिव आहे. आणि तो शिव जर आपल्याला प्राप्त करायचा असेल तर संतांच्या शिवीमध्ये शिव आहे. काय संतांच्या शिवीमध्ये शिवी म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या शिवीमध्ये शिव बघायचं आपल्याला, शिवी नाही बघायची. काय बघायची? शिव बघायचे. आणि जर आपल्या तत्वामध्ये जर आपल्याला सद्गुरू जनार्दन स्वामीचे जर आपल्याला जीवनामध्ये करायचं असेल तर सद्गुरू जनार्दन स्वामीचं धनच आपल्याकडे. काय ते धनच आपल्याकडे असल्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण येणारच नाही. आणि ते सद्गुरू जनार्दन स्वामींना आपल्याला दिलेले आहे. आणि त्या दिलेल्या आपण धनावरती आपण काय करायला पाहिजे, मार्गाने चालायला पाहिजे. कुठलीही गोष्ट भगवंतानी दिलेली असते ती शास्त्रानुसार असते किंवा शस्त्रानुसार असते, पण शक्यतो शस्त्रानुसार नसलेली आपल्याला शास्त्रानुसार बघायची असते. जीवनामध्ये भगवान परमात्मा गीतेत सांगतात, यशम मरवर्ते ना जायते परवम प्रवत्ते सकलम दोष निवारार्थ. साधूच्या दर्शनाने सकल दुनियाचा दोष जातो. किती? सकल दुनियाचा दोष साधूच्या दर्शनात जातो. कारण की साधू सर्वश्रेष्ठ मानले गेलेला आहे. प्रभू रामचंद्र सुद्धा संतांची सेवा करतात. सद्गुरू बाबाजीनेही संतांची सेवा केली, पण ते जगद्गुरु झाले. काय झाले? जगद्गुरु झाले. मग आपण गावचा कोणता गुरु व्हायचं? हम्म? आपल्या डोक्यात एकच ग्रामपंचायत, बरोबर आहे का नाही? नाहीतर तो कोणत्या हे कुठला काय याचा गुरु न होता आपण सद्गुरूंना गुरु करा आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्या. कारण की हे जे उदाहरण आहे नगदी उदाहरण आहे, उधारीचं उदाहरण नाही बरं, हे नगदी उदाहरण आहे. म्हणून जीवनामध्ये बाबाजींनी जे आपल्याला नियम दिलेले त्या नियमांना आपण जर असेल तर बाबाजी सांगायचे, जो पडेल माझ्या नियमा मी पडेल त्याच्या कामा. तुम्ही देवावरती जर श्रद्धा अटूट जर ठेवली ना, देव तुमचं काम करतो. विचार करा, नाथ महाराज नाथ महाराज आणि बाबाजींना भागवत खूप आवडायचं. काय आवडायचं? भागवत खूप आवडायचं. आणि ते नाथ महाराज इतकं नम्र होते, इतकं नम्र होते की त्या नम्रतेमुळं भगवंताला काही वर्ष नाथ महाराजांची सेवा करावं लागली. का करावं लागली? नम्रतेमुळं. नम्र झाला भूता. हा बरोबर. कारण की आपल्याला जर भूत सुद्धा नम्र जर झालं तर त्याचं काय होत असतं? मग ही गोष्ट असती आपल्याला जीच बाबाजींना दिलेली आहे त्या गोष्टीमुळं आपण आपल्या जीवनाचा उद्धार अवश्य करून घ्यायला पाहिजे. म्हणून बाबाजींचं पुण्यस्मरण आहे. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, मला अजून एक कार्यक्रम आहे. कारण की सकाळपासून आम्ही कार्यक्रमच करतो, कारण बाबाजीचा परिवारच लय मोठा. काय बाबाजीचा परिवार एवढा मोठा आहे की आम्ही सगळ्याला वेळ देऊ शकत नाही. हे सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी आम्हाला एवढं दिलेलं आहे की विचार करा, बाबाजींना पोत्यावर बसून एवढं दिलं, पोत्यावर बसून एक पोथी दिलं, तिचं नाव आहे विधी. काय आहे? विधी. विधी लिखित तिला म्हणलेलं आहे. आपण म्हणतो याचं काय विधी लिखित आहे, पण ते विधी लिखित बाबाजीने पोत्यावर बसून आम्हाला एक पोथी दिली, त्या पोथीचं नाव आहे विधी. विधाता बी त्याच्या पुढं काय आहे? थोडासा फिक्का आहे. कारण विधम प्रवत्ते विद्यानम वृत्ती विद्वानस्य कलम वृत्ती सकलम हृदय. विद्यावान आणि विद्वान कोणाला म्हटलं गेलेलं आहे ह्या विधीवरून सांगतोय मी तुम्हाला. विद्वान कोणाला म्हणायचं? एखादा फार हुशार आहे, अति हुशार आहे, आपण म्हणतो यो विद्वान आहे. पण विद्वान फक्त पुण्यतिथीलाच पूजितो आपण, आणि विद्यावान रोज पूजितो. विद्यावान गुणी अति चातुर.
बजरंग बोली. कोण? मारुतीराय. हे कोण आहे? विद्यावान आहे. कारण की विद्यावान काय आहे की रोज आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी शिकायला पाहिजे. काय? काहीतरी शिकायला पाहिजे. आणि ते मारुतीराय ऐकून आपण जर शिकलं तर पूजनीय जनार्दन स्वामी महाराज रोज सकाळी अकरा मारुतीला पाणी घातल्याशिवाय हे करत नव्हते. विचार करा, मग ते विद्यावान गुणी अति चातुर. मग जीवनामध्ये चातुर होण्याकरता संताचा आशीर्वाद लागतो. संसार आपला चालूच राहणार आहे, आज ना उद्या आपण आलेलो आहे, मृत्यू लोकावरती आलेलो आहे आणि त्याच्यामुळे जायचं आहे. पण बाबाजीचं पुण्यस्मरण आहे, लक्षात ठेवा. पुण्यस्मरण शब्द कसा आहे? पुण्यस्मरण. सगळेच पृथ्वीवरती मरायला आलेले, पण बाबाजीचं असं पुण्य आहे का आपुले चंद्र सूर्य तोपर्यंत आपण ते आपल्या स्मरणात राहतील. ते पुण्यस्मरण आहे. काय ते पुण्यस्मरण बाबाजींचं आहे. आणि अशा बाबाजींच्या पुण्य पुण्यस्मरणानिमित्ताने अनुष्ठान जप तप करती ऋषी मुनी जन, याच्यातून तपाने काय भेटतं, अनुष्ठाने काय भेटतं आणि आपल्या नामाने काय भेटतं, तर याची प्राचिती आपल्याला प्रत्येक ज्यांनी ज्यांनी कोणी अनुष्ठान केले असेल बाबाजींची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे. म्हणून बाबाजीने आपल्या जीवनामध्ये सत्कर्म केलं. बाबांनो हे काम करा. आणि बाबाजींना असं डोलीत बसून घेऊन चालले, चालता चालता असं ऊसाच्या कड्याने चालले. पण तिथं काय आलं, त्या तीन सऱ्या ऊसाच्या तीन सऱ्या ज्या होत्या तर त्या अशा साईडला होत्या. तर बाबाजी म्हणे, अरे दादा हो बाबांनो, हे शेत वाया जाऊ नका देऊ, ही जमीन वाया जाऊ नका देऊ, कष्ट केले तर आपल्याला काही मिळेल. म्हणजे बाबाजींची किती किती तत्परता होती, किती किती लक्ष बाबाजींचं होतं का साध्या त्या ऊसाच्या कडाला थोडीशी जागा सुटलेली होती दोन तीन सऱ्या. बाबाजी म्हणे नाही नाही नाही, इथं पण लावायला पाहिजे होतं, ही जागा कशी आहे खाली पडली. ही सद्गुरू जनार्दन स्वामीची आपल्याला शिकवण होती, उठा कामाला लागा. कारण की आपल्या जीवनामध्ये काम करावंच लागणार दादा. बिनम कष्टम व्रते लक्ष्मी प्रवर्तेना सकलम देवम प्रतिवा शोकशनायनम नित्यनेमी प्राणी ते दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी. कारण बाबाजीचे जे नियम होते म्हणून लक्ष्मी आज त्यांच्या जवळ आहे. काय? लक्ष्मी त्यांच्या जवळ आहे. कारण नित्यनेमी प्राणी ते दुर्लभ. जीवनामध्ये नियम पाहिजे. काय पाहिजे? नियम. नियम असल तर त्या वृक्षाला लागलेलं फळ एकाच दगडात पडल. जर तुमच्याकडे नियम नसल तर तुमचे पाठीभर दगड वाया जातील. कारण याच्याकरता नियम सांगितलेले बाबाजीने आणि ते नियम आपल्याला जीवनात सद्गुरू जनार्दन स्वामींना दिलेले आहे. म्हणून मी तुमचा जास्त वेळ न घेता सोमेश्वरगिरी बाबा, मला अजून दुसरा कार्यक्रम आहे म्हणून तुमची सर्वांची क्षमा मागतो, कारण मी जास्त बोलू शकत नाही, जास्त वेळ व्हायचा, सगळ्यांना वेळ द्यायचा होता, पण सर्वांना टाइम असतो आणि त्या टायमेचं बंधन सर्वांना आहे, म्हणून सर्वांची मी क्षमा मागतो. महाराज तुमची पण क्षमा मागतो. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय.
जनार्दन स्वामी महाराज की जय.
थोडंसं मंत्र म्हणा, सगळे म्हणतील मंत्र पाठीमागं.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय. चालेल.
ओम सोमेश्वराय.